जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि धार पवार घराण्याची कुलदेवी माता गडकालिका यांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्यातील एक प्रसिद्ध महाराज उज्जैनचे जगदेव महाराज पवार किंवा परमार या नावानेही ते प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारचा एक न्यायी, पराक्रमी, धीरोदात्त ज्याचं जीवनचरित्र आहे ते संपूर्ण उत्तर हिंदुस्थानभर लोकांना माहीत आहे, परंतु महाराष्ट्रातील पवारांना ते माहीत व्हावं अशी एक अपेक्षा करून मी हे सादर करीत आहे. किनेश्वर, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड येथील नावजी नारायण जगदाळे पवार हे त्या घराण्यातले वारसदार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांचं घराण्याचं नाव जगदाळे जे पडलं ते मूळचे पवारच, पण जगदाळे पडलं. त्याचं कारण असं आहे की ते जगदेव पवारांचे वंशज आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात आल्यानंतर जगदेव पवारांचे वंशज म्हणून ते आडनाव जगदाळे असं लावू लागले. अर्थात या घराण्यामध्ये उज्जैन आणि धारच्या घराण्यामध्ये म्हणजे माळव्याच्या घराण्यामध्ये महाराजा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य, महाराजा भोज, उदयादित्य आणि जगदेव पवार अशी एक थोर परंपरा या घराण्यामध्ये दिसते. अनेक राज्य होऊन गेले. 1305पर्यंत हे राज्य माळव्यामध्ये इसवी सन 900 ते 1305पर्यंत माळव्यामध्ये या घराण्याने राज्य केलं आणि अतिशय संपन्न असं राज्य हे त्या काळामध्ये होतं. आजही आपण त्या प्रदेशामध्ये गेलो तर संपन्न असा सपाट मैदानी प्रदेश दिसतो धारचा. आणि पुढे मांडवगडच्या बाजूला गेलं, मांडवगड ही आपत्कालीन राजधानी पवार घराण्याची, तिथं गेल्यानंतर आपल्याकडं जसा मावळपट्टा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी जसा मावळाचा उपयोग झाला, सह्याद्रीच्या कडेकपाऱ्याचा उपयोग झाला, तशाच प्रकारचं मावळासारखं वातावरण असलेलं ते मांडवगडचा प्रदेश आहे. आणि हा प्रदेश पुढं मग जसे यवन आक्रमणकारी 13व्या शतकानंतर भारतात आले आणि जी राज्य रजपुतांची नष्ट झाली त्यापैकी माळव्याचं राज्यही नष्ट झालं. आणि मग त्यातील अनेक वीर पुरुष, शूर पुरुष छत्रपती शिवाजी महाराजाच्या ध्वजाखाली, भगव्याखाली इथं सेवेत उतरले आणि त्यांनी खूप मोठा पराक्रम केला आणि हे राज्य वाढवण्याचं काम, स्वराज्य वाढवण्याचं काम त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी त्यांची बहुमोल मदत झाली. किंबहुना छत्रपती शाहू महाराजांच्या पर्यंत यांनी मोठा पराक्रम केला ह्या घराण्याने. आणि त्यातील पुन्हा जे पवार ज्यांनी माळवा जिंकला ते पुन्हा माळव्यामध्ये 400 वर्षानंतर गेले. म्हणजे त्यांचं गेलेलं राज्य ह्या घराण्याने पुन्हा हस्तगत केलं आणि पुन्हा धार देवास वगैरे त्यांचे राज्य बनले. अशा प्रकारचा एक गौरवशाली इतिहास या घराण्याचा आहे. पवारांच्याबद्दल असं म्हटलेलं जातं, जह धार तह पवार, जह पवार तह धार. म्हणजे जिथं धार आहे तलवारीची तिथं पवार आहेत आणि जिथं पवार आहेत तिथं तलवारीला धार आहे. धार बिन पवार नाही, पवार बिन धार नाही. धारेशिवाय पवार नाही आणि पवाराशिवाय धार नाही. असा गौरवशाली उद्गार किंवा काव्य रचना उत्तर हिंदुस्थानमधील कवींनी केलेली आहे आणि तीच मी आपल्या पुढे आता उद्धृत केली. या घराण्यातील महाराज उदयादित्य यांचा काळ येतो इसवी सन 1060 ते 1087. यांनी कलचुरी लक्ष्मी कर्णाचा पराभव करून माळव्याचं वैभव वाढवलं. उदयपूर येथे एक भव्य शिवमंदिर बांधलं जे आजही सुस्थितीत आहे. इंदूर गुना संस्थानामध्ये अनेक हिंदू जैन मंदिरं त्यांनी उभारली त्या काळामध्ये. असं वैभव निर्माण करण्याचं माळव्यात या महाराजांनी, उदयादित्य महाराजांनी केलं आणि त्यांचेच पुत्र पुढे जगदेव पवार हे गादीवर आले. या उदयादित्य महाराजांना दोन राण्या होत्या. एक सोळंकी वंशातील राणी होती आणि दुसरी बाघेला वंशातील राणी होती. सोळंकी वंशातील राणीचा पुत्र होता जगदेव. हा खरं म्हणजे थोरला पुत्र होता, परंतु बाघेला राणीचा पुत्र वीरधवल हा धाकटा असून सुद्धा राणीच्या दबावामुळे राजानं त्याला राजा केलं. आणि अशा प्रकारे आपलं राजपद डावललं म्हणून जगदेव पवार हे तिथून निघाले आणि राजा सिद्धराज जयसिंग गुजरातमध्ये जे राजे एक पराक्रमी राजा राज्य करत होता त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना सेनानायक बनवलं. असा शूर, धाडसी आणि स्वामीनिष्ठ अशा प्रकारचे जगदेव पवार होते. आपल्या राजाचं कायम भलं व्हावं, सिद्धराज जयसिंग यांनी आपल्याला आश्रय दिला, आपल्याला सेनानायक केलं, त्यांचं भलं व्हावं म्हणून त्यांनी कंपाली मातेला आपलं शिर अर्पण केलं आणि ते अर्पण केल्यानंतर कंपाली माता प्रसन्न झाली आणि आपला भक्त इतक्या पराकोटीचा आहे म्हणून देवीनं त्याला पुन्हा जीवित केलं, जिवंत केलं, अशी कथा सांगितली जाते उत्तर हिंदुस्थानमध्ये. अशा प्रकारची भक्ती पाहून देवीने त्यांना पुन्हा जसं जिवंत केलं तसं ही बातमी राजाला कळली आणि सिद्ध राज जयसिंहने त्याला प्रसन्न होऊन त्यांना म्हणजे जगदेव पवारांना आपली कन्या देऊन जावई केलं आणि त्यांना गुजरातमध्ये जागीर देऊन राजा बनवलं. अशा प्रकारची एक कथा जगदेव पवारांच्या बाबतीत मांडली जाते, सांगितली जाते. अर्थात आता माळव्याचा राजा होता वीरधवल, म्हणजे त्यांचा सावत्र भाऊ, आणि जगदेव पवार हे शूर होते, पराक्रमी होते आणि त्यांची कीर्ती लवकरच माळव्यापर्यंत पोहोचली. आणि सिद्धराज जयसिंगचे ते आता जावई झाले हे पाहिल्यानंतर वीर धवल घाबरला आणि त्यांनी राज्यत्याग करून तो धारला निघून गेला. अर्थात धारला निघून गेल्यानंतर जगदेव पवार हे उज्जैनमध्ये आले. आपल्या त्यांच्या वडिलांनाही आनंद झाला आणि त्यांनी त्याचा स्वीकारही केला आणि त्याला राजपद बहाल केलं. आता राजा थकलेला होता उदयादित्य, आणि आपला मुलगा पुन्हा आला, आता माळव्याचं वैभव पुन्हा वाढेल म्हणून त्यांना आनंद झाला. आणि इसवी सन 1147मध्ये जगदेव पवार हे उज्जैनचे महाराज बनले. अर्थात त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ दक्षिण उत्तर पराक्रम करून अनेक राजांना पराभूत केलं. बंगालच्या पाल राजाचा त्यांनी पराभव केला, कलचुरीच्या यशकर्णाचा पराभव केला, राजधानी त्रिपुरा लुटून तेथील राजाला बंदी बनवलं, कलिंगवर आक्रमण करून तिथे विजय संपादन केला, चोळ राजा कुलोत्तम प्रथमचा पराभव केला आणि गुजरातच्या पहाडी भागातील बर्बर जातीचे लोक हे संत साधू संन्यासांना त्रास देत होते, त्यांचा बंदोबस्त करून शांतता निर्माण केली आणि भक्तिमय वातावरण आपल्या राज्यामध्ये राहील अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं. यवन आक्रमण सुरू झाली होती, परंतु यवनांचाही त्यांनी त्यांच्या काळामध्ये पराभव केला आणि त्यांना पळवून लावलं. आणि अशा प्रकारे 11व्या शतकातील एक सर्वोत्तम उत्तम व्यक्तिमत्व म्हणून महाराज जगदेव पवारांकडे पाहिलं जातं. शूर होते, पराक्रमी होते, परंतु प्रजेच्या बाबतीत दयाळूही होते. प्रजा दक्ष असा आणि प्रजाहित राजा म्हणून त्यांची कीर्ती आहे. शिवाय न्यायदानात ते कधीही कोणावर अन्याय होईल असं करत नसायचे, उत्तम न्याय देण्याचं कार्यही करायचे. आणि अशा प्रकारे या घराण्याच्या बाबतीत असं म्हटलं जातं की गौरवशाली घराणं आहे. पृथ्वी ठावी उज्जैनपूर, धरा ठावी गडधार, कुलवर्णू पुरु रायकी, पोह में बडा पवार, पोह में बडा पवार. आणि यांची शाखा मी सुरुवातीला सांगितलं की किनेश्वर, पोलादपूर तालुका, जिल्हा रायगड, कोकणामध्ये येऊन स्थायी झाली. आज कोकणातलं किनेश्वर म्हणजे एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. किनेश्वरवरून महाबळेश्वरकडे जाणारे सगळे रस्ते जोडले जातात. प्रतापगड, महाबळेश्वर. आणि शिवकाळामध्ये त्याला विशेष महत्त्व होतं. 4 तोफांची सलामी देण्याचा मान या घराण्याला, किनेश्वरच्या घराण्याला, जगदाळे पवार घराण्याला आहे. आणि शिवकाळामध्ये घोड्यांची अशा प्रकारे घोडदळाची व्यवस्था तिथं करण्यासाठी जागा निर्माण केली होती, तबेले बांधलेले होते, तेही आज आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा नावजी पवार, नावजी नारायणराव पवार यांच्या माहितीचा आधार घेत आणि इतिहासामध्ये मला मिळालेल्या माहितीचा आधार देऊन आज पराक्रमी जगदेव महाराज पवार यांचं चरित्र मला मांडण्याचा योग आला, संधी मिळाली. त्याबद्दल त्या पवार घराण्याचे मी आभार मानतो. कारण या पवार घराण्याचा इतिहास मांडत असताना महाराष्ट्रातले सर्व पवार तर जागे झालेच, पण उत्तर हिंदुस्थान, दक्षिण हिंदुस्थानमध्ये जी जी पवार परमार घराणी होती ती जागृत होऊन मला मेसेज करत असतात, आपल्या भावना व्यक्त करत असतात. तेव्हा अशा प्रकारच्या घराण्यातील या पराक्रमी राजाला मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.